नमस्कार मित्रांनो, मी अमर साळवे, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आता मी आलो होतो खाली फिरायला, पेशंटला घेऊन खाली फिरायला आलो होतो. मस्त सकाळ सकाळी मस्त ऊन खावं म्हणून आलो होतो बाहेर बाहेर फिरायला. एकदम मस्त एरिया आहे आणि थंडगार सावली पण सुटली आहे, परत वारं पण एवढं आहे, थंडगार वारं आहे एकदम. आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो खालचं पण गार्डन खूप मस्त. बेस्ट. हे बघा, फिरायला आणलेलं आहे पेशंटला. आणि हे शोची झाडं आहेत, म्हणजे पण शोची झाडे मस्त आहे एकदम. आणि मी ना ह्या बिल्डिंगला टॉपला काम करतो, म्हणजे सगळ्यात वरती सगळ्यात वरती कामाला आहे. मस्त आहे एकदम, पेशंट पण मस्त आहे, पेशंटच्या घरचे पण मस्त आहेत. एन्जॉय. चोवीस तास कामाला असल्यामुळे काही टेन्शन नाही, कामाचा काही लोडच नाही आहे एवढा. आपण लोड घेऊ देत नाही स्वतःवर कामाचा. मस्त आहे. तसं आपलं गाडी पण चालवतो आपण, ड्रायव्हर म्हणून. आणि ड्रायव्हर हा नानखोळा ड्रायव्हर. सध्या हौसे हौसापुरतं आलो आहे कामाला. करू पाच सहा महिने काम, करेल काम आपल्या गाडीवरच. गाडी घेऊन मग निसता फिरायला, ऐका ना मित्रांनो. आणि हे हे बघा, सगळे बसायसाठी बसण्यासाठी पण मस्त केलं एकदम. हवा आपल्याला पहा. आणि आतमधला नजारा नाही दाखवू शकतो मग पेशंटच्या घरातला, कारण की आला अलाउड नाही आहे, अलाउड अलाउड नाही आहे. तर इथं पण बसण्यासाठी ठेवलेलं आहे ओल्ड मॅनसाठी. कोणी बसू शकतो तसं काही नाही, पण मग ओल्ड मॅन जास्त करून ठेवलेलं आहे. सगळं म्हणजे आहे सगळे एरिया हा सगळं लहान पोरांच्या ठिकाणी पण त्या साईडला आहे. आपण जात नाही, आपला जात नाही म्हणजे असं नाही, पेशंट जात नाही तर आहे, पण पण खेळासारखं आहे. गार्डन आहे या साईडला सगळं. आणि या साईडला लहान पोरासाठी खेळण्यासाठी पण ठेवलेलं आहे मस्त. आणि हा हिरो हिरो घास एकदम मस्त आहे एकदम. किती भारी कटिंग कटिंग केली काल त्याची, खूप मस्त आहे एकदम. कालचा व्हिडिओ नाही टाकला मी, बनवला नव्हता, आता आज बनवला आहे. हे बघा, हे चेससाठी ठेवले मुलांसाठी खेळण्यासाठी स्पेशल चेस. याच्यामध्ये हत्ती, घोडा, शिपाई, राजा, राणी, प्रधान बिधान सर्व आहेत. इकडे बसण्यासाठी पण आहे म्हाताऱ्या माणसासाठी. इकडे खेळणे बिळणे आहे, खूप मस्त आहे एकदम, पाहू शकता तुम्ही. आणि हे चालणं का बघा ना, खूप एवढं भारी करून ठेवलं नाही बघा. कटिंग एवढी केली भयानक, लय भारी केली कटिंग. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्ही सर्वांना धन्यवाद. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद, बाय.